नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका महत्वाच्या अभंगावर, अम, अभंग क्रमांक शहात्तर आहे हा, त्यावर जरा सखोल बोलणार आहोत.
हं.
आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं विवेचन आहे आणि ते सांगतात की हा अभंग संयम आणि विवेकाबद्दल खूप महत्वाचं बोलतो.
अगदी बरोबर. तुकाराम महाराजांची ही खासियतच आहे. म्हणजे समाजातील दोषांवर ते इतक्या मार्मिकपणे बोट ठेवतात.
हम्म.
आणि या अभंगात हो विशेषतः जे पटकन रागावतात किंवा अहंकारी आहेत, अविचारी आहेत, अशा लोकांबद्दल ते बोलतात.
आणि संयमाचं महत्त्व सांगतात.
हो, संयमाचं महत्त्व ते अधोरेखित करतात.
तर पहिलीच ओळ आहे, श्वान शीघ्रकोपी आपणा घातकर पापी. ही सुरुवातच किती थेट आहे.
आहे ना? म्हणजे शीघ्रकोपी माणसाला थेट कुत्र्याची उपमा दिली आहे.
हो, याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
अम, इथे शीघ्रकोपी म्हणजे ज्याला पटकन राग येतो, संयम नसतो.
हम्म.
तर विद्यानंदांच्या विवेचनानुसार तुकाराम महाराज म्हणतात की असा माणूस रागाच्या भरात स्वतःवरचं नियंत्रण गमावतो.
आणि मग?
मग तो स्वतःचंच नुकसान करतो, आपणा घात कर.
म्हणजे इतरांचं तर करतोच, पण स्वतःचंच जास्त.
हो, आणि असं वागणं हे पापाकडे नेणारं आहे म्हणून त्याला पापी म्हटलंय. पहिल्याच ओळीत संयमाचा अभाव किती धोकादायक आहे हे स्पष्ट होतं.
खरंय, म्हणजे राग हा फक्त बाहेर नाही, तो आतूनही माणसाला घातक ठरतो. अच्छा, पुढच्या ओळी आहेत, नाही भीड आणि धीर उपदेशन जिरे क्षीर.
हं.
इथे भीड आणि धीर नसण्याचा संबंध उपदेश न पचण्याशी कसा जोडलाय?
इथे नाही भीड म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, समाजाची योग्य अयोग्यतेची ज्याला काही चाड नाही, लाज नाही.
अच्छा.
हां. आणि आणिक धीर म्हणजे असे लोक स्वतःला खूप शहाणे समजत असले तरी त्यांच्यात मुळात धीर म्हणजे संयम नसतोच.
हां.
आणि मग होतं काय की त्यांना केलेला चांगला उपदेश म्हणजे उपदेशन जिरेक्षीर तो वाया जातो.
जसं दूध उतू जातं तसं.
अगदी. कितीही चांगलं तापवलेलं दूध जसं लक्ष नसताना उतू जातं, तसंच अहंकार आणि अज्ञानामुळे हे लोक सल्ला स्वीकारायला तयारच नसतात.
हं.
त्यांची ग्रहणशक्तीच कमी होते.
म्हणजे भीड नसणं म्हणजे सामाजिक भान नसणं आणि धीर नसणं म्हणजे उतावळेपणा, आणि यामुळे माणूस काही शिकत नाही.
बरोबर.
हे खूपच समर्पक वाटलं. आता पुढच्या ओळी, माणुसांसी भुंके विजातीने द्यावे धुंके. हे भुंकणे म्हणजे काय?
हं. माणसांची भुंके म्हणजे शब्दशः नाही घ्यायचं. याचा अर्थ आहे सतत दुसऱ्यांच्या चुका काढणं, टीका करणं, लोकांना नावं ठेवणं.
अच्छा, पण स्वतःकडे न बघणं?
हो, स्वतःचं आत्मपरीक्षण शून्य. आणि विजातीने द्यावे धुमके म्हणजे जसं काही कुत्रे नसत्या ठिकाणी घुसून त्रास देतात ना, तसेच हे लोक समाजात उगाचच वाद निर्माण करतात, शांतता भंग करतात, एक प्रकारे उपद्रव मूल्य.
हां हां. म्हणजे स्वतःच्या चुका लपवण्यासाठी इतरांवर टीका करणं.
अगदी. स्वतःच्या दोषांकडे दुर्लक्ष करून दुसऱ्यांना कमी लेखण्याची वृत्ती, हे समाजासाठी चांगलं नाही.
बरोबर. आणि मग शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे चित्त मळीन करा ते फजीत. इथे सगळा भर मनावर आहे.
अगदी बरोबर. चित्त म्हणजे आपलं मन.
Tukaram Maharaj सांगतात की ज्या चांगल्या गोष्टींवर लक्ष द्यायला हवं तिकडे दुर्लक्ष करून जर मन वाईट विचारांनी भरलं असेल, म्हणजे द्वेष, मत्सर, मलिन झालं असेल, तर माणूस अहंकारात बुडतो आणि त्याचा शेवट काय?
तर काय होतं?
तर फजिती, म्हणजे स्वतःच स्वतःच्या अडचणी वाढवून घेणं, अपमानित होणं.
म्हणजे मनाची शुद्धता आणि नियंत्रण किती गरजेचं आहे?
हो, तेच तर.
तर मग या अभंगातून आणि विद्यानंदांच्या विवेचनातून आपल्याला मुख्य शिकवण काय मिळते? काय सार आहे याचा?
शिकवण अगदी साधी आणि स्पष्ट आहे, पण आजही तितकीच लागू पडते. एक म्हणजे संयम आणि धैर्य ठेवा, रागावर ताबा मिळवा.
हम्म.
दुसरं, स्वतःच्या चुका ओळखा, मान्य करा. तिसरं, इतरांची निंदा करण्याऐवजी आत्मपरीक्षण करा.
हम्म.
चौथं, अहंकार. अहंकार तर अजिबात नकोच. आणि पाचवं, शांत आणि विवेकी रहा, यातच खरी शांतता आहे.
थोडक्यात सांगायचं तर अहंकार, पटकन येणारा राग आणि अज्ञान हे माणसास स्वतःच्याच विनाशाकडे नेतात. आतलं संतुलन महत्वाचं.
अगदी बरोबर. संत तुकारामांचा हा संदेश खरंच कालातीत आहे. खरं सुख हे स्वतःमध्ये सुधारणा करण्यात, संयम आणि विवेकात आहे, इतरांवर टीका करण्यात नाही.
स्वतःवर काम करणं हाच खरा परमार्थ म्हणता येईल.
हो, नक्कीच.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आजच्या या धावपळीच्या जगात जिथे आपलं मत पटकन बनतं, आपण ते व्यक्तही करतो.
हम्म.
पण इतरांबद्दल काही बोलण्यापूर्वी क्षणभर थांबून आपण आपलं स्वतःचं मन किती वेळा तपासतो? खरंच आत्मपरीक्षणासाठी वेळ देतो का?